आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पंढरीला जाते सुनबाई सांभाळ घरदार, पंढरीला जाते सुनबाई सांभाळ घरदार, बाई ग माझा भरलेला संसार, बाई ग माझा भरलेला संसार. हो, माझ्या घरामध्ये 100 साड्या, भांड्या कुंड्यानी भरल्या माड्या. माझ्या घरामध्ये 100 साड्या, भांड्या कुंड्यानी भरल्या माड्या. दारामध्ये माझ्या मारुती कार, दारामध्ये माझ्या मारुती कार, बैग माझा भरलेला संसार, बैग माझा भरलेला संसार. पंढरीला जाते सुनबाई सांभाळ घरदार, पंढरीला जाते सुनबाई सांभाळ घरदार, बैग माझा भरलेला संसार, बैग माझा भरलेला संसार. हो, माझ्या घरामध्ये म्हैस गव्याली, तीच खातू ताक पाणी. माझ्या घरामध्ये म्हैस गव्याली, तीच खातू ताक पाणी. लोणी मात्र जपून ठेव मधल्या घरात, लोणी मात्र जपून ठेव मधल्या घरात, बाई ग माझा भरलेला संसार, बाई ग माझा भरलेला संसार. पंढरीला जाते सुनबाई सांभाळ घरदार, पंढरीला जाते सुनबाई सांभाळ घरदार, बाई ग माझा भरलेला संसार, बाई ग माझा भरलेला संसार. हो, माझ्या दाराला येईन फकीर कुतरा, टाकू नको ग त्याला तुकडा. माझ्या दाराला येईन फकीर कुतरा, टाकू नको ग त्याला तुकडा. आल्यावर घेईल तुझा समाचार, आल्यावर घेईल तुझा समाचार, बाई ग माझा भरलेला संसार, बाई ग माझा भरलेला संसार. पंढरीला जाते सुनबाई सांभाळ घरदार, पंढरीला जाते सुनबाई सांभाळ घरदार, बाई ग माझा भरलेला संसार, बाई ग भरलेला संसार. हो, माझ्या घरामध्ये किलोभर सोनं, त्यात माझं गुंतलं मन. माझ्या घरामध्ये किलोभर सोनं, त्यात माझं गुंतलं मन. घालू नको तू माझा चंद्रहार, घालू नको तू माझा चंद्रहार. बाई ग माझा भरलेला संसार, बाई ग माझा भरलेला संसार. पंढरीला जाते सुनबाई सांभाळ घरदार, पंढरीला जाते सुनबाई सांभाळ घरदार. बाई ग माझा भरलेला संसार, बाई ग माझा भरलेला संसार. हो, एका जनार्दनी पंढरीला गेले, अर्ध्या रस्त्यातून वापस आले. एका जनार्दनी पंढरीला गेले, अर्ध्या रस्त्यातून वापस आले. पांडुरंगा तू माझ्या घराकडे चाल, पांडुरंगा तू माझ्या घराकडे चाल. बाई ग माझा भरलेला संसार, ग माझा भरलेला संसार. पंढरीला जाते सुनबाई सांभाळ घरदार, पंढरीला जाते सुनबाई सांभाळ घरदार. बाई ग माझा भरलेला संसार, बाई ग माझा भरलेला संसार.